छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कामोठे परिसरात शोभायात्रा. नवी मुंबई शहरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. कामोठे परिसरात शिवभक्तांनी मोठ्या उत्साहात शोभायात्रा काढली होती. एक शहर एक शोभायात्रा ही संकल्पना यावेळी राबवण्यात आली. या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने शिवभक्त, युवा, महिला, वयोवृद्ध सर्वच नागरिक सहभागी झाले होते. यावेळी शिवबाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. शोभायात्रेच्या वेळी जगदंब या नावाने सर्वच शिवभक्तांचे लक्ष वेधले होते. एक शहर एक शोभायात्रा काढल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील सर्वांनी एकत्र येऊन शोभायात्रेचा आनंद घेतला. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.